मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे आणि सगे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी यासाठी गेल्या 6 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे आंतरवली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. दरम्यान कालपासून त्यांची प्रकृती ढासळल्याचं देखील दिसून आलं. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या अनुषंगाने सगे सोयऱ्यांचा शासन निर्णय काढण्यासह इतर महत्त्वपूर्ण मुद्द्यांच्या संदर्भाने काल रात्री आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि आरक्षणासंदर्भात त्यांच्याशी चर्चा केली. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळातील सदस्य मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह आमदार राणाजगजितसिंह पाटील मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जाणार आहेत. या भेटीनंतर आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.